Jintur तालुक्यातील कौसडी येथील शेख मेहबूब शेख रहीम, वय वर्ष 70, हे नेहमीप्रमाणे सकाळी मॉर्निंग वॉकला जात होते. त्यांच्या घराच्या काही अंतरावरच बोरीवरून मारवाडीकडे जाणारी दुचाकी जोराची धडकल्याने शेख मेहबूब हे गंभीररित्या जखमी झाले होते. दुचाकीवरील सुरेश गंगाधर बोदले, भगवान किशन डोंबे, सुरेश मारोतराव भास्कर हे तिघे जखमी झाले आहेत. हे शेख मेहबूब यांच्या घर काही अंतरावरच असल्याने अपघाताची माहिती त्यांच्या मुलांना मिळाल्यानंतर शेख मेहबूब यांना उपचारासाठी परभणी येथे हलवण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला, तर दुचाकीवरील तिघांना उपचारासाठी बोरी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. यांनी प्रथम उपचार केले. दुचाकीवरील तिघ्या व्यक्तींना मोठ्या प्रमाणात दुखापत झाल्याने परभणी येथील रुग्णालयात हलवण्यात आलं, तर काहींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं व शेख मेहबूब शेख रहीम यांचा संशोधित करून मृतदेह नातेवाईकांना ताब्यात देण्यात आला. अपघाताची नोंद बोरी पोलीस ठाण्यात करण्यात आली. शेख मेहबूब यांचा दफनविधी खाजा कब्रस्तानमध्ये करण्यात आलं. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Jintur.